सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पोटाची खळगी भरण्यासाठी शेकडो मैलावरून आलेल्या ऊसतोड मजुरांना सणासुदीला गोडधोड पदार्थ बनवून सण साजरा करण्यासाठी वेळ नसतो. मकर संक्रांतीचा वर्षातील पहिला सण ऊसतोड मजुरांना याचा गोडवा मिळावा यासाठी panhala तालुक्यातील माळवाडी कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयाच्या वतीनं विशेष कार्यक्रम घेण्यात आला. ऊसतोड मजुरांना पोषक भोजन महाविद्यालयाच्या वतीनं देण्यात आलं. मकर संक्रांत हा वर्षातील पहिला सण आहे. नकारात्मक गोष्टींवर मात करून सकारात्मक गोष्टींना आत्मसात करण्याचा हा सण. मात्र ऊसतोड मजूर दूरवरून मजुरीसाठी येतात. या कुटुंबांना सण साजरा करण्यासाठी ऊस तोडणीच्या हंगामात वेळ मिळत नाही. अशा कुटुंबांना सणानिमित्त गोडधोड पदार्थ मिळावेत, सणाचा आनंद घेता यावा यासाठी panhala तालुक्यातील माळवाडी कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयामार्फत पोषक भोजन वाटप करण्यात आलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील, संस्थेचे सचिव Shivajirao Patil, doctor B. N. Ravan, doctor S. S. Kurlikar, doctor Udaykumar Lad, प्राध्यापक RP. नाळे, प्राध्यापक TS. Kavathekar यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.